आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर या सर्व्हिस सेंटरमध्ये फोमवॉश डिझेल वॉश इंटेरियर क्लिनिंग रबिंग पॉलिश हेडलाइट रेस्टोरेज रबर कोटिंग ग्लास ट्रीटमेंट अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चितळी रोड विठ्ठल लॉन शेजारी राहता संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेच्या नूतन कार्यालयासाठी जागा खरेदी करण्याचा प्रस्ताव संचालक मंडळाच्या वतीने ठेवण्यात आला या विषयावर माजी चेअरमन प्रताप कोते यांच्यासह काही सभासदांनी तीव्र हरकत घेत नवीन जागा खरेदीसाठी मोठा खर्च येईल असं म्हणत संस्थेच्या मालकीच्या साईज्योत इमारतीत सर्व काही व्यवस्था असून फक्त फर्निचर फिट करून किरकोळ खर्च करून अवघ्या पाच लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हणत संस्थेच्या कार्यालयाच्या जागा खरेदीसाठी तीव्र विरोध केल्यानं मोठा गदारोळ झाला होता याबाबत या चेअरमन विठ्ठल पवार यांनी संस्थेच्या स्थावर मालमत्तेत वाढ होईल तसेच शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी संस्थेचं कार्यालय सर्व सभासद आणि महिलांच्या दृष्टीने सोयीचं होईल असं म्हणत गेल्या सदुसष्ट वर्षापासून कार्यरत असलेल्या संस्थेचे स्वतःचं कार्यालय नाही असा युक्तिवाद मांडत असतानाच नागपुरे नामक सभासदाने महिलांच्या दृष्टीने साईज्योत इमारतीचा परिसर सुरक्षित नसून इमारतीच्या सभोवताली बार परमिट रूम तसेच वाईन आणि बियर शॉपी असल्यानं महिलांना अशा ठिकाणी येताना असुरक्षितता वाटेल तसेच शहराच्या बाहेर असलेल्या संस्थेच्या कार्यालयात येण्या जाण्यासाठी मोठी अडचण होईल त्यामुळे संस्थेचे मध्यवर्ती ठिकाणी स्वतःचं कार्यालय असल्यास सर्वांना सोयीच होईल असा युक्तिवाद मांडला तसेच चार ते पाच सभासद वगळता इतर कोणीही जागा खरेदीसाठी विरोध दर्शवला नसल्यानं विरोध करणाऱ्यांचा विरोध नोंदवून घेत इतर सर्व सभासदांच्या वतीने हा विषय मंजूर करण्यात आल्याचं चेअरमन विठ्ठल पवार यांनी जाहीर केलं त्यानंतर देखील विरोध असणाऱ्यांनी सभासदांच्या सयांची मोहीम सुरू केल्यानं अखेर विठ्ठल पवार यांनी सर्व संचालक सोबत घेत साईज्योत इमारतीची पाहणी केली तिथे धक्कादायक तिथे उभ्या असलेल्या एक इमारत ही फक्त कॉलम आणि स्लॅब टाकलेली असून जवळपास अठ्ठावीस वर्ष या बांधकामाला झाल्यानं अनेक ठिकाणी बांधकामातील लोखंड बाहेर आलाय सर्वत्र जुन्या वस्तू खात पडल्यात तसेच दुसऱ्या इमारतीत बेचाळीस रूम काढलेले असून दर्शिनी भागात लावलेली कोणशीला ही पहिल्या बांधकामाची असून दुसऱ्या इमारतीची कोनशिलाच गायब असल्याचं दिसून आलंय तिथे टाकलेल्या वाळूच्या मागे ती दबली असावी अशा शक्यता संस्थेच्या सचिवांनी व्यक्त केली मात्र संस्थेच्या मालकीची कोट्यावधीची मालमत्ता चक्क धूळ खात असलेली पाहून संचालक मंडळाला अक्षरशः धक्काच बसला तर पहिल्या इमारतीला पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी इंजिनियरने जिनाच काढला नसल्यानं तेथे तात्पुरता लोखंडी जिना बसवला असल्यानं त्याबद्दल देखील संचालक मंडळाने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं तर चेअरमन विठ्ठल पवार यांनी सचिव ना नभाजी डांगे यांना कार्यालयासाठी प्रस्तावित जागा कुठे आहे याबाबत विचारला असता त्यांनी या, या दोन्ही इमारतीच्या प्लॅनमध्ये कार्यालयासाठी जागाच दर्शवली नसल्याचं सांगितल्यानं विठ्ठल पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधत सभासदांची दिशाभूल कोण करत आहे हे आता स्वतः सभासदांनी प्रत्यक्षात साईज्योत इमारतीच्या ठिकाणी येऊन पहावं आणि ठरवावं तसेच रस्त्यावरून इमारतीपर्यंत येण्यासाठी रस्ता सुस्थितीत नाही तसेच इमारतीच्या आजूबाजूला मोठमोठे खड्डे पडलेत तेथे प्रथम भर टाकावी लागणार आहे आणि त्यासाठीच पाच लाखांपेक्षा जास्त खर्च येईल असं असताना आमच्या मित्रांनी लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हटलं असून जवळपास दोन हजार तेवीस पर्यंत यांचीच सत्ता होती मग यांना रोखलं कोणी होतं कार्यालय थाटण्यासाठी असा सवाल करत ही सभासदांच्या मालकीची इमारत असून या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पहा आणि कोण दिशाभूल करत आहे ते ठरवा असं आवाहन चेअरमन विठ्ठल पवार यांनी केलंय

सुरुवात एकदम चांगली आहे कोणा लेडीज रात्री एवढं पं, पंधरा किलोमीटर परंतु तो तो आपलं ऑफिस तयार आहे तिथं मी सांगतो काय आपलं ऑफिस ऑलरेडी तयार आहे म्हणजे जेव्हा बिल्डिंग त्या खाली ऑफिस आणि वरती बेचाळीस रूम चालला असा आपला प्लॅन मंजूर आहे सगळ्यात बिल्डिंग तयार आहे फक्त आपल्याला सांगून ठेवायचंय काही अडचण नाही ऑफिस ऑफिससाठी बांधलेलं आहे मजे <skrits> यू तुम माँ का बंद पढ़ती और आप तो क्या है वो उसका बंद पढ़ना मजे हैं तो क्या होता है माँ का सेहत नहीं लागे तो जरूरत नहीं है बनाओ क्या चीज ऑफिस बाहर चले इतनी बात कम करो कम करो नहीं कार्यलेनो क्या ओपन फेस ऑन ना, <या। laughs> ना <laughs> <laughs>

त्यांनी सांगितलं का पाच लाख रुपये खर्च केला तर लगेच कार्यालय चालू होत सात वर्ष आता आम्ही तीच पाहणी करण्यासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलो आहे आता तुम्ही सचिव आहे आम्हाला सांगायचं कार्यालया जर पाच लाखात चालू करायचं तर कार्यालयाचा कुठे चालू करायचंय आता ते आम्हाला कार्यालय चालू करावंच लागणार आहे ना तर निश्चित ते कार्यालय कुठे व ते म्हणता फक्त फर्निचर करायचं बाकी होत था फर्निचर करायचं बाकीच होतं मग ते फर्निचरचं पण आपल्याला काम द्यावं लागलं असं हातं ओपन प्लेस कार्यालय होऊ शकणार नाही आणि तुम्ही सांगा त्या कब बत्तीस रूम आहे बेचाळीस बेचाळीस रूम आणि तिथं रेस्टॉरंट आहे हां बरोबर त्या प्लॅनमध्ये त्या प्लॅनमध्ये रेस्टॉरंट आहे ना मग कार्यालयाचा प्लॅनच नाही आहे का मग त्यांनी काल काय नुसते लोकांना फसवलं तर काय बरोबर त्यांनी दिशाभूल केली आहे का आम्ही दिशा केली लोकांची ते लोकांना पण समजलं पाहिजे सभासदांना कालपर्यंत वेगवेगळे अर्ज भानगडी सहाय्य घेण्याची मोहीम चालू केली मग हीच आमचे म्हणणं आहे की संस्थेचे पैसे वाचत असेल तर आम्ही इथंच ना आणि आमच्या मित्राला चांगला अभ्यास आहे का ते सांगा त्या पाच लाखाच कार्यालय होणार आहे मग जर संस्थेचे पैसे वाचणार आहे तर आम्हाला कार्यालय आहे तर मग इथं हलवायचं तर इथं तर एवढेच ना कसे दिसले ती शाण्णूची ती आहे ना बाजूची वगैरे काहीच नाही तिची कोणी शिला पण तुम्हाला सगळ्याला पाहायला भेटली हिची कोणी शिला वाळूच गावा गायब झालेली मटेरियल पडेल मटेरियल पडेल तिच्यावर अशा पद्धतीने हा सगळा लेख दोखा आम्ही आता आमच्या संचालकांना दाखवला का आम्हाला याच्यावर एक कमिटी नेमायची होती आणि तात्काळ कार्यालयाचं कामकाज चालू करायचं दुसरी गोष्ट आम्ही आता येतात बघितलं का त्या रस्त्याची परिस्थिती इमारतीच्या बाजूला जे खड्डे आहेत ते भरायसाठी पाच लाखाचा मुरमस लागल आणि ही सगळी वस्तुस्थिती पाहता इथं पडलेला अस्त व्यस्त भांगार इथं सोसायटीचा एक कर्मचारी दोन कर्मचारी दोन शिफ्ट मध्ये तीन शिफ्टला तीन कर्मचारी इथं बोरची पण व्यवस्था आहे आणि गेली शहाण्णव ते दोन हजार चोवीस त्या इमारतीचं बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे ती कोणी शिला आहे साईज्योती इमारतीचं कार्य संस्थेचं कार्यालय मंगल कार्यालय आणि सांस्कृतिक भवन कम नाट्यगृह क्रम नाट्यगृह आणि कार्यालय बरोबर कार्यालय कार्यालय नाही तिथं नव्हतं ते म्हणजे शहा नवला पण कार्यालयापासून ओलकवली सर्वसाधारण ही जी कोणी शिर झाली या दोन मतमध्ये इमारतीचा जो सांगाडा उभा आहे हा दोन हजार चौदापासून चालू आहे आता दोन हजार चोवीस गेली दहा वर्ष हा सांगाडाच आणि सत्तेत हीच मंडळी आलटून पालटून होती मग हा विरोध कशासाठी तर याच्यानंतरच्या ज्या संस्था शिर्डी शहरा स्थापन झाल्या तर आपल्याला तर सत्ता येऊन पाच महिने झाले आपल्याकडून आमच्या मित्रांनी फार अपेक्षा केल्या

दुसरी गोष्ट अशी की सर्व संस्थांच्या सर्व सभासदांनाही आपल्या संस्थेची स्थावर मालमत्ता आज कशा पद्धती झुळकात पडलेली गेली सत्तावनची ही संस्था आहे सदुसष्ट वीस वार्षिक सर्वसाधारण सभा आत्ताच पार पडली आरोप प्रत्यारोपाच्या फेरी तुम्ही त्या सभेतून काल सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटल्या आता आमचे मित्र कार्यालयच होऊ नये म्हणून सहाय्य घेण्याची मोहीम राबवित आहेत आणि व्हॉट्सअपवर एकीकडे काही नेते सभासद स्वतःला अस समजायचं का मॅडम ते स्वयंघोषित नेते ते सांगू राहिले की मी सभासदांची दिशा गोलकर राहिले चेअरमन दिशा बोलकर राहिले आमचं संचालक मंडळ दिशा गोलकर राहिलं का ही चार पाच जी लोक आहे ही सभासदांची दिशा गोलकर राहिले याचा संपूर्ण न्याय निवाडा सभासदांनी करावा कोणाच्या याला बळी न पडता राजकीय दबावाला दादागिरीला बळी न याच्या सह्यांची मोहीम चालू पाडावी आणि एकदा या संस्थेच्या सभासदांनी माझी विनंती की तुम्ही साईजोत इमारत शहाण्णवची कोणी शिला त्या कोणी शिलेवर मी अशाही काही कर्मचाऱ्यांची नाव वाचली की ती आज सेवानिवृत्त झालेली आणि हे सगळं आखो देखील तुम्ही बघितलं पाहिजे ही तुमची सावर मालमत्ता आहे तुम्ही नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय का संस्था बरभरटीला कशी गेली पाहिजे निश्चितच ही जी इमारत आहे हिच्या तक्रार अर्जही मी केलेला आहे पण तो दोन हजार सोळा सतरा साली केलेला आहे आणि हिच्या कोणत्याही स्वरूपाच्या इमारतीच्या परवानग्या नव्हत्या मी तक्रार अर्ज केल्यानंतर परवानग्या घेण्यात आल्या आहेत आणि त्या परवानग्यांवरती पण तारखा आहेत अगदी यांनी दाण्याच्या पोत्यातून आपण जसे दाणे काढून नेतो त्या पद्धतीने सोसायटीचे पैसे काढले आणि उधळपट्टी केली या इमारतीत अनियमितता झालेली आहे खर्च माफ करण्यात आला आहे आणि तुम्ही ठरवायचंय का सभासदांची दिशाभूल मी करतोय का ही मंडळी करते दोन हजार चौदा पासून आमचे मित्र संचालक होते आणि नवे आता पर्यंत सत्ता होती रोखल कुणी होत आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो का या इमारतीची त्र्याऐंशी अंतर्गत चौकशी चालू होती आता अठ्ठ्याऐंशी साठी आम्ही विभागीय आयुक्तांना अपील केलंय त्याची जबाबदारी निश्चित करायची सभासदांची दिशाभूल ही मंडळी करते की आम्ही करतो याचा न्याय निवाडा सभासदांनीच करावा आणि आमचं संचालक मंडळ कटिबद्ध आहे की या संस्थेची स्थावर मालमत्ता जिंदगी आणि कार्यालय झालं पाहिजे कार्यालय दोनही इमारतीच्या प्लॅन एस्टिमेट मध्ये नाही तर मग सभासदांची दिशाभूल करत कोण याचाही सभासदांनी अभ्यास करावा आणि प्रत्यक्ष एकदा या संस्थेच्या इमारतीला सभासदांनी भेट द्यावा प्रत्यक्ष पहा आणि लोकांची दिशा बोल थांबवा एवढीच मी तुम्हाला तुमच्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सभासदांनाही विनंती करतो आणि थांबतो जय जय जे महाराष्ट्र आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारा एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी प्लॉटची वैशिष्ट्ये नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक केबल स्ट्रीट लाईट स्वतंत्र ड्रेनेज लाईन गार्डन नयनरम्य परिसर प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर सर्व सुखसुईन युक्त शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप पासून अगदी जवळ भविष्यातील राहता शहर इकडेच असणार आजच बुकिंग साठी संपर्क करा श्री संजय जाधव शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव श्री अमोल डेंगळे शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहमदनगर चला तर मग वाट कसली बघताय आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क